चला, इतक्या जवळ इथं ना शिस्त नावाचा प्रकारच नाही. हेलिकॉप्टरमध्ये जाऊन द्या. त्यांना सरळ सांगायचं, दादांना आवडत नाही, इथं फार आतमध्ये चाललेत सगळे. झालं सुरू का? कामाला येतोय, काम करू द्या ना.
तर झालं नेमकं असं, धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद न देता बीडच्या पालकमंत्रीपदाची सूत्र आपल्या हातात घेतल्यानंतर दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीड दौऱ्यावर आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मेळाव्यासाठी ते बीडमध्ये आलेत. मात्र बीडमध्ये अजितदादा यांची एंट्री होताच अजित पवारांचा पारा चढल्याचं पाहायला मिळालं. अजित पवार येणार म्हटल्यावर हेलिपॅडवर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. अजित पवार हेलिकॉप्टरमधून उतरताच बुके देण्यासाठी झुंबड केली होती. हेलिपॅडवरील गर्दी पाहून अजित पवार हे चांगलेच संतापले. इतक्या जवळ हेलिपॅडच्या येता ओ एसपी, इथे शिस्त नावाचा काही प्रकारच नाहीये, हेलिकॉप्टरमध्येच जाऊन द्या. एसपींना आवाज देत अजित पवार म्हणाले, हे असले अजिबात कुणाचे लाड झाले नाही पाहिजे, मग ते कुणीही असो. ते हेलिकॉप्टरच्या ब्लेड खाली आले असं कुठे असतं का राव? मी महाराष्ट्रात फिरतो पण अशी बेशिस्त कुठेही बघितली नाही. यांना सरळ सांगायचं अजितदादांना हे आवडत नाही, असं म्हणत अजितदादा भडकले.
चला, इतक्या जवळ इथं ना शिस्त नावाचा प्रकारच नाही. हेलिकॉप्टरमध्ये जाऊन द्या. अवघडच का? जरा लांब अशी खरं सिक्युरिटी असतो, मी नंतर फोन करतो. तुम्ही अशी लाईन आखली पाहिजे. अजिबात कुणाचे लाड, कुणी पदाधिकारी असेल तर कुणी असेल. हे काय चाललंय? फार ते ब्लेड आहे तिथपर्यंत खाली, असं कुठं असतं का हो? मी या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त बेशिस्त कुठं मी बघितली नाही. त्यांना सरळ सांगायचं, दादांना आवडत नाही, इथं फार आतमध्ये चाललेत सगळे. तुम्ही पण काही बोलत नाही. झालं सुरू का? कामाला येतोय, काम करू द्या ना. मग संध्याकाळी 5:30ला प्रेस आहे ना? 5ला काय 5:30ला? हा, तेव्हा बोलील.
Bureau report, Maharashtra news 24.